गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजले सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आज सगळ्यांना सुट्टी आहे, त्यामुळं थोडं लेटच उठलेली आहे. तर चला आपण गॅलरीतली फुलं बघूयात. एकदम छान अशी मस्त शोची फुलं आलेली आहेत पिंक कलरची. तर एकदम छान वाटतात फुलांना बघून, एकदम प्रसन्न वाटतं. हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल महाशिवरात्री होती आणि महिला दिनसुद्धा होतं. तर आज आहे शनिवार. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल माझा. तर आज शनिवार आहे आणि आज उपवास सोडायचा आहे. तर उपवास सोडवण्यासाठी एकदम साधं सिंपल जेवण केलेलं होतं. मी आणि श्लोकच होतं जेवायला. मिस्टर गावी गेलेले आहेत आज सकाळी. तर ते महिन्यातनं एकदा तरी गावी जातातच. फक्त शनिवारी जातात आणि रविवारी पुन्हा मागं येतात. फक्त एका दिवसासाठी ते चक्कर मारत असतात असं. तर जेवणासाठी आम्ही बनवलं होतं, कढी बनवली होती, दह्याची कढी, चपाती आणि भात. आणि थोडंसं रुटीनसुद्धा, मॉर्निंग रुटीनसुद्धा शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी 7:30 वाजले की 8 वाजले की लगेच पाणी येतं पिण्याचं. सुट्टीच्या दिवशी 8:30ला येत असतं. त्यानंतर मग उठल्यानंतर मी थोडंसं गॅलरीमध्ये बसले. मुलं झोपलेलीच होती. मिस्टर सकाळी 7:30ला म्हणजे उठले तेव्हाच गावी गेलेले होते. तर ते अधनंमधनं जात असतात गावी. अधनंमधनं म्हणजे एक महिना झाला की ते एक चक्कर मारून येतात गावाकडे. आदल्या दिवशी गेले की दुसऱ्या दिवशी लगेच वापस येतात. त्यांना चहा वगैरे करून दिला आणि सकाळी गेलं की लवकर पोहोचतं. सव्वा दुपारी म्हटलं काही ऊन पण असतं जास्त आणि त्यामुळे मग गाडी चालवणं पण कंटाळा येऊन जातो. तर आम्ही पण जात असतो, पण असं काही फंक्शन वगैरे असेल, काही सण वगैरे असेल, सुट्टी असेल श्लोकला तर. पण आता कसे एक्झाम चालू आहे त्यामुळे मग आम्ही गेलेलो नाही आता. तर इथं मी दूध तापवलं, पाणीसुद्धा भरायला ठेवलेलं आहे. इथं श्रव्याला दूध घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी भरून झालं. दारासमोरची झाडंसुद्धा छान आहेत, त्यांनासुद्धा पाणी टाकलेलं आहे. तर चला आता सगळं आवरलेलं आहे, चहा वगैरे सगळं पिऊन झालं आहे. आता मी जेवण बनवत आहे. आम्ही दोघंच आहेत जेवायला, मिस्टर गावी गेल्यामुळे. तर इथे मी आता कढी बनवत आहे. इथे मी दही घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये आणि थोडंसं 2-3 चमचे बेसन घेतलं. त्यासाठी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेलं आहे, मीठ एकत्र बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यावरती ना तेल टाकून घ्यायचं आहे कढाईमध्ये. आणि कढी ही एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, खूप टेस्टी होते. नक्की बनवून बघा या पद्धतीने तुम्ही. मिरच्या कापून घालण्याऐवजी ना यामध्ये ठेचून मिरच्या घातल्या ना कढीमध्ये तर खूप छान लागते. त्यानंतर तेल तापलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी दोन्हीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. जिरे मोहरी तडतडलं की त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची.
तर नक्की या पद्धतीने कढी तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी होते, छान लागते, भातासोबत खूप छान लागते. तोपर्यंत मी ते वाटण करून घेणार आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे. ते 2 मिनटं फक्त मला वाटण करायचं होतं. त्यानंतर पुन्हा गॅस चालू केला, त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. जे वाटण करून घेतलं होतं हिरवी मिरची, मीठ आणि लसूण, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी कधी कधी ना कढी बनवताना लसूणसुद्धा ठेचून टाकते, पण मिरचीमध्ये लसूण घातलेला आहे त्यामुळे मी आता ठेचून टाकलेला नाही. त्यानंतर मिरची जी आहे ती तेलामध्ये परतून घ्यायची. मिरची परतून म्हणजे अशा प्रकारची तुम्ही वाटून घाला, खूप टेस्टी लागते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. मिरची चांगली परतून घ्यायची आहे थोडीशी ब्राऊन होईपर्यंत. तर त्यानंतर काय करायचं, इथे दही घेतलं, दही आणि बेसन जे आहे ते एकत्र करून थोडंसं पाणी घालून त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, थोडंसं पातळ. दह्याची कढी बनवताना त्यामध्ये बेसन जास्त घालायचं नाही, थोडंसं 2-3 चमचे घालायचं फक्त, नाहीतर कढी खूप घट्ट होते, बेसनासारखी होते ती पिठल्यासारखी. त्यानंतर मिरची परतली आहे, यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. पुन्हा हळद थोडीशी परतून घेतली. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. या पाण्याला उकळी आली की मग नंतर टाकायचं आपल्याला दह्याचं मिश्रण, कारण अगोदर टाकलं तर कढी जास्त घट्ट पण होईल आणि फुटण्याची सुद्धा शक्यता असते. त्यानंतर मी दोन्ही एकत्र करून यामध्ये पाणी टाकून चमच्याच्या सहाय्याने बेसन यामध्ये दह्यामध्ये कालवून घेतलेलं आहे. त्यानंतर पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते टाकून घ्यायचं. वरून पाणीसुद्धा टाकू शकता तुम्ही, तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. नंतर मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. त्यानंतर मी पाणी टाकते, मिश्रण टाकून घेतलं आणि घट्ट होणार होती त्यामुळे पुन्हा पाणी टाकलेलं आहे. जास्त घट्ट कढी जी असते ती चांगली लागत नाही, ती पिठल्यासारखीच होऊन जाते मग. त्यानंतर तर बघू शकता मस्त अशी कढी तयार होणार आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलं. आता उकळी येऊ द्यायची आहे. काही म्हणतात की कढी फुटतात, परंतु अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, कढी फुटणार नाही, एकदम छान होईल तयार. कढीपत्ता जर असेल ना, कढीला कढीपत्ता हा टाकावाच, कारण माझ्याकडे शिल्लक नव्हता त्यामुळे मी काही टाकलेला नाही आता, तरीसुद्धा छान झाली होती. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. अगोदर मीठ थोडंसं टाकलं होतं, थोडीशी अळणी वाटली त्यामुळे पुन्हा वरून थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेतलं. तर कढीला आता मस्त उकळी फुटलेली आहे साईडने. त्यानंतर भातसुद्धा करून घेतलेला आहे. हा इंद्रायणी तांदूळ आहे. इंद्रायणी तांदूळाचा भात खूप भारी होतो, अशा कढी किंवा वरण जे असतं त्यासोबत खूप छान लागतो. त्यानंतर भातसुद्धा टाकून घेतला. काय थोडं थोडंच केलेलं आहे, दोघंच होतो जेवायला आणि श्रव्या काय खाते असं डाळ भात वगैरे, तिचं वेगळं जेवण असतं, त्यामुळं आमच्या दोघांपुरतंच केलेलं आहे. कढीलासुद्धा मस्त उकळी फुटलेली आहे, बिलकुल कढी फुटलेली नाही इथे.
तर इथे भात टाकून घेतलेला आहे आणि इथे कढी आपली उकळलेली आहे. तोपर्यंत आता पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे. नाश्ता वगैरे आज काही केलेला नव्हता, चहा बिस्किटं खाल्ली होती श्लोकने पण आणि मी पण, त्यामुळे काय नाश्ता वगैरे काही केलेलं नाही. डायरेक्ट उपवासच सोडला, मग जेवणच म्हणजे उपवास अगोदरच सुटला चहासोबत बिस्किट खाल्ल्यामुळं. तर फायनली आपली कढी अशा प्रकारे बंद केला गॅस अशी दिसत आहे, एकदम छान झाली होती. त्यानंतर पीठसुद्धा इथे मळून घेतलेलं आहे, थोडंसं सैलसरच मळलेलं आहे, थोडा वेळ भिजून द्यायचं. त्यानंतर मग श्रव्याला खाणं पिणं केलं, तिला खाऊ घातलं, मग हे काय शूटिंग केलं नाही. नंतर मग चपाती बनवून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली कढी आणि चपाती, इथे चपातीसुद्धा तयार आहे, भातसुद्धा तयार आहे, मस्त फुललेला आहे. तर बघू शकता कढी भात खूप छान लागतं. कोणाकोणाला आवडतं कढी भात हे नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये. तर बघू शकता मस्त झालेली होती कढी भात. तर फायनली आम्ही दोघं जेवायला बसलेलो आहोत इथे. तर मस्त कढी एकदम छान झालेली होती. त्यानंतर मग सगळं भांडे वगैरे आवरले, श्रव्याला आंघोळ घातली, खाऊ घातलं, आंघोळ घातली, झोपी लावलेलं आहे आता. त्यानंतर मग कपडे वगैरे बरेच होते. आता सुट्टी म्हटल्यावरती 2 दिवस, त्यानंतर ऑफिसचे कपडे वगैरे होते. इथं मुलं दोघं खेळत आहेत.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.